केला प्रतीकनं. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे माझ्या हातावर मेहंदी आहे. सो काल काढलेली ही मेहंदी आहे आणि तरी खूप छान रंगली. आणि इकडे पण अशी आहे. तर आणि आपलं हे जे मंडप आहे तेही खूप छान असं सजलेलं आहे नवरीने. आणि इकडे आहे आज मेहंदी आणि आज प्रगतीची मेहंदी काढायची आहे. आणि आम्ही दोघी तिघींनी तरी काल मेहंदी काढून घेतली, कारण की वेळ तेवढा काही मिळणार नाही म्हणून. आणि सगळ्याच गोष्टी वेळेनुसार ॲडजस्ट करावं लागतात. जर माझं पण मन होतं की आजच्या दिवशी मेहंदी काढायची, म्हटलं नाही, आज काढलेली बरी राहते, म्हणजे आपण पण दुसऱ्या कामात लागून जातो उद्या. तर इकडे हे असं मेहंदीचं लुक आहे, स्टेजचा असा लुक आहे आपला मेहंदीचा. आणि इकडे रात्री होणार आहे संगीत. सो रात्रीचा आपण जो प्रोग्रामचा व्हिडिओ आहे तो आपण सायंकाळीच घेऊ. आणि बांगड्यावाली आली आहे म्हणून इकडे माझ्या हातात बांगड्या नाही आहे. काय?
51 रुपये ठेवावं लागते म्हणतो विड्यावर.
<laughs>
1 रुपया जमा राहिला का आता?
नाही, मग भेटन ना. काय टोपलेट टाक पूर्ण आणि वरून ओला कपडा टाक. अच्छा, गुलाबाचे काढायचे. हो, गुलाबाचे काढ बाहेर. लग्न म्हटलं की घरी भरपूर काही अशा गोष्टी येतात, जसं की पॅकिंग, खरेदी आणि वरून लग्नातल्या जे काही सामग्री आहे ते पॅक करणं किंवा धावपळ न होणं, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन म्हणजे आमची एवढी धावपळ होत होती माझी की म्हणजे मी माझ्या व्हिडिओकडेच लक्ष देणं थोडं दूरच झालं होतं. आणि म्हणजे कधी पण ब्लॉग टाकत होती, कधी नव्हती टाकत, कधी शॉर्ट टाकत होती, कधी नव्हती टाकत, असं होत होतं. आणि ते म्हणजे मेन मी असा परफेक्ट असा व्हिडिओ किंवा सुरुवात नव्हती करत किंवा एंडिंगसुद्धा नव्हती होत आपल्या व्हिडिओची. जे काही थोडं थोडं शूट होत होतं ते ते थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तरी पण तुम्ही आपल्या याच खूप छान व्हिडिओला सपोर्ट केला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. तर आज आहे बांगड्या भरणं आणि सकाळचाच बांगड्या भरणं आहे, त्यामुळे कालच आदल्या दिवशी बायांना बोलवणं वगैरे दिलं होतं. आणि सर्वात आधी बांगड्या भरत आहे प्रगती, त्यानंतर सर्वजण.
मांडवीच्या दारी बाई व दारी, बाई नुपर गेल्या बाबा. पहिले डेली गेल्या नुपर.
म्हणा, म्हणा. हळू हळू, थोडं थोडं टाक ना.
म्हणा ना, बाई, म्हणा ना.
आलो देवाच्या दारी, बाई दारी, नुपर गेल्या डेरी, गेल्या डेरी.
आपलं घरचं लग्न आणि घरच्या लग्नामध्ये बहिणीचं असो किंवा भावाचं असो, इवन आपल्या जर लग्नामध्ये आपली खुशी होत नाही, पण आपण जे म्हणजे समज नसतो, असं तरी प्रत्येकाचं होतं. तर ते आपण आपल्या बहिणीच्या किंवा भावाच्या लग्नामध्ये पूर्ण हौस करण्याची प्रयत्न असते. तर त्याच प्रकारे मी माझी पूर्ण जे हौस मौस होती ते सगळी मी प्रगतीच्या लग्नात पूर्ण केली आहे आणि राहिलेली जे हौस आहे ते प्रतीकच्या लग्नात नक्की पूर्ण होणार आहे. आणि प्रतीकच्या लग्नामध्ये स्पेशल आम्ही दोघी बहिणी तेव्हा राहणार आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत इकडे हळद वगैरे घेऊन आणि इकडे आम्ही भरपूर ऊन तरी कमी झालेली होती. इकडे आम्ही हळद घेऊन आलो. त्यानंतर इकडे म्हणजे ते डायका राहते, तर ते डायका वगैरे चालू होता.
कष्ट केले, आपले हाड विझवले, आमच्यासाठी कष्ट केले, आपले हाड विझवले.
प्रतीक्षा, हे छान वाटतंय.
छान वाटतंय. हातावर येईन का?
हा, मला सांग, हे छान वाटत आहे की हे छान वाटत आहे, सांग.
सायंकाळी आम्ही संगीतचा कार्यक्रम ठेवला होता, तर त्यासाठी आपला जो फोटोग्राफर होता तर तो येणार होता, म्हणून तो सकाळच्या वेळेला काही मेहंदीचं शूट घेण्यासाठी काही तो आला नाही. आणि आम्हाला ही मेहंदीचे जे पापडे आहेत ते न निघता आम्हाला ते टिकून ठेवायचे होते, म्हणून इकडे आम्ही ते साखर पाणी असते ते लावलं होतं. आणि इकडे आता ते मेहंदीचं शूट तिचं चालू आहे प्रगतीचं. आणि प्रगतीची तर हौस खूप छान होत आहे, पण त्याबरोबर आमची सुद्धा होत आहे, कारण माझ्या लग्नात हे सगळं काही असं होतच नाही हो. कुठे 11 वर्षाच्या पहिले तेव्हा कुठे मेहंदीचा प्रोग्राम किंवा कुठे संगीतचा प्रोग्राम काहीच नव्हतं. आणि त्याबरोबर आज जसे जसे दिवस बदलतात त्याप्रकारे खूप काही गोष्टी खूप छान प्रकारे व्हायला सुरुवात होते. तर आपण तरी काळानुसार बदललो पाहिजे, मला तरी असं वाटते. आणि इकडे छान दादाने सांगितल्याप्रकारे मी इकडे फुलं पाडत होती तिच्या पायावर आणि ती मागे पुढे मागे पुढे असे पाय करत होती. आणि मला माझ्या फोटोमध्ये शूट घ्यायचं होतं थोडं शॉर्टसाठी. आणि ते दादा पण म्हणाले की मला पण घ्यायचं आहे, म्हणून आम्ही थोडे एक दोन फोटो वगैरे काढले किंवा व्हिडिओ केले.
चला, तिघे जण
तो तुम हो अंजलि कुमार? मैं सीनियर ऑफिसर रंजन। ये मुंबई ड्रग केस का फाइल लेके आओ।
सर, कोई गलतफहमी हो।
शुरू करो इसका इंट्रोगेशन।
इंटरोगेशन?
कोर्ट ऑर्डर है। और इंट्रोगेशन के दौरान कैमरा बंद मत करना, वरना घर में आके अरेस्ट करेंगे।
हस ना बाई, हसली, हसली, हसली. <laughs> तर या आहे वहिनी, प्रतीक्षा वहिनी, आमच्या घरच्या मोठ्या वहिनी. आणि तुझं नाव काय?
क्रिशू सांग, क्रिशू सांग.
नाव सांग तुझं.
क्रिशू.
नाही, त्रिशू. ही आहे दादाची मुलगी. ही आहे नानी माझी. ही आहे मोठ्या मामाची मुलगी. ही आहे माझी आजी आणि ही आहे काकू. ही आहे मम्मी.
तुमच्या पार्सल्समध्ये ड्रग मिळाले आहे.
डान्स आहे, डान्स का भूत चढ गया. तर आता डान्स आहे आमचा म्हणजे प्रतीक.
दानिश, जा.
लाजू नको, चलो. एखाद्याकडे बोट दाखवलं चालेल ना? म्हातारा कुताराकडे पाहून दाखवतो हा.
दानिश, दानिश. अरे तू जाते ना मधात.
लग्नाला वेळ खूप अपुरा होता, तर त्यामुळे संगीत वगैरे ठेवायचं की नाही ठेवायचं हा खूप मोठा प्रश्न होता आमच्यासाठी. आणि ठेवायचं तर होतं, पण एक एक नेमका एक एक तरी डान्स बसवला पाहिजे असं तरी मला वाटत होतं. आणि वेळेला लक्षात घेऊन घरातली दुपारी कामं करून सायंकाळच्या वेळेला अर्धा अर्धा एक एक तास प्रत्येकाला डान्स वगैरे बसवला आणि थोडे थांबले, थोडे गजबजले, म्हणजे थोडं चुकलं तरी समजून घ्या. म्हणजे कसं असतं की बस एकदा मी सांगितलं आणि त्यांनी प्रॅक्टिस केली, कोणी नाही केली, त्या प्रकारे आम्ही आमचेसे डान्स बसवले आहे. आणि इकडे मी आणि राहू. तर इथे मी सॉन्ग न दाखवता आपले थोडे थोडक्यामध्ये डान्स दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण ज्या तुम्हाला जर पूर्ण डान्स पाहायचे असेल तर प्रत्येक डान्सचा मी शॉर्ट टाकणार आहे. लेट हो की न हो, पण शॉर्ट टाकणार आहे. का बरं? तर व्हिडिओमध्ये का नाही दाखवत आहे मी? सॉन्ग जर बाहेरून वगैरे असलं किंवा आपल्या व्हिडिओमध्ये वाजलं तर ते व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर कॉपीराईटचा इश्यू होतो आणि तो व्हिडिओ आपल्याला मग शेवटी डिलीट वगैरे करावं लागतं. तर तो
सांग तुझ्या मनानं काय करतय, कोणे देशी येऊ, कोणे गावी येऊ, सांग तुझ्या मनानं काय करतय.
तर आम्ही आहो या तिघी जणी जावा आणि या दोघींनी डान्स बसवला होता, पण मी यांचा पाहू पाहू मी करत होती, कारण की मला या म्हणजे तिघी मिळून डान्स करायची खूप इच्छा होती आणि त्यामध्ये म्हणजे मला वेळ नाही मिळाला की त्यांच्यासोबत घरी जाऊन प्रॅक्टिस करण्यासाठी की जायची, पण चक्की वगैरे लावून परत वापस यायची. आणि इकडे राव आणि दानिश न प्रॅक्टिस करता गाणं सुचलं आणि बस डान्स केला. तर या प्रकारे या दोघांनी सुद्धा पण डान्स केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. दृश्य बघून तर माझं मन थोडं भावूक झालं, कारण किती खुशी असताना घरी लग्नाची म्हणलं तर खूप खुशी असते आणि सगळेजण मजेत आहे, खूप मजेत आहे. आणि मम्मी पप्पा तर बघा किती मजेत आहे. म्हणजे ना खरंच असं वाटते कधी कधी की जे मुलं किंवा मुलं आपल्या मनासारखे जे पाहतात किंवा करतात लग्न, तर त्यांची किती खुशी राहत असेल ते सोडा, पण घरच्यांना किती त्रास, किती मन किती हरवून जातं त्यांचं, मन किती दुखतं. आणि बघा, आपण जर जेव्हा आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या मनाने करतो तर ते कधी वाईट पाहणार नाही, वाईट विचार करणार नाही, चांगलाच विचार करणार, चांगलंच पाहते. पण ही जी खुशी आहे ना, ते खूप हरवली जाते.
गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी डान्स.
आपला तर घेतलाच नाही व्हिडिओ. ते पायल कुठे गेली?
तिचे पप्पा नाही ना म्हणून असं.
काहून, आम्ही डान्स नाही चांगला केला का?
सांगत का होतं मग?
हा.
मला चांगला केला.
कोण?
हो ना.
मी काय म्हणलं, इथंच आपण झोपलो चौघं पाच जण.
कोणा चांगला केला डान्स सांग.
मस्त मस्त, एक नंबर.
कोण केला? मी केला का जावयानं?
दोघांनी, दोघांनी.
दोघांनी केला.
सर्वात चांगला मला माझ्या नाताचाच आहे का?
हो, आता आता बोलला.
चांगला नाचला.
नातू, नातू कोण? नातू कोण? नातू, हा नातू का तो नातू?
फॅमिली चांगली नाचते म्हणा.
मोठा साजरा नाचला ऐक नाही, एकटी हसा मी एकटी मग मलेच का नाही, हसता हसता ह्या बायाकडे पाहतो, मग मध्ये एकटी हसते म्हणते.
हा.
प्रतीक,
आणि गाणंही तसंच एक नंबर आहे.
प्रगतीनं गाणं चूज केलं, पण डान्स सगळ्याचा बसवलं मी आणि खरंच खूप छान डान्स केला प्रतीकनं. <laughs> कसं करून दाखव. आई, आई, एकदा. आई, वन्स मोर.
कसं, कसं, एक वेळा, एक वेळा. तुझ्या आहे का डिझाईन उद्या आहे तुझी?
अरे बापरे, हो, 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 लग्नामध्ये एक नंबर ड्रेस आहे प्रतीकचा, रावांचा आणि दानिशचा.
एक नंबर ड्रेस आता.
सेम सेम ड्रेस आहे.
दोघाचा मस्त आहे. घे रे, आपला काय, आपल्या घ्यायला लवकर यायले दोघांना बरं.
अरे, तो पन्नासवर आहे ना.
ते स्पीकर आमचा आहे ना.
अरे, कोणी काही करो. यांची पा, यांची मस्ती. हे काय रे, कोणाचा फोन आहे?
आमचा हिरो किती मस्त आहे.
लंबूजी, लंबूजी सिंग.
पन्नासवाला पकडून आणला नाक्यावरचा.
तर चला आता हसू हसू हे पूर्ण असं दुखू राहिलेलं आहे. हा. हा.
मीच दिसून राहिली.
तर आम्ही समोरचा कॅमेरा आहे ना, म्हणून आपण दिसू राहिलो. तर ही आहे माझी आजी, मम्मीची आई. आणि चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर इकडे सुद्धा कॉमेडी आमची चालू आहे. आणि लग्न म्हटलं तर खूप एक घरची खूप भारी काम असते लग्न म्हटलं तर, आपल्या घरचं म्हटलं तर त्याहीहून जास्ती. आणि काहीतरी सांगायचं होतं, सो जाऊ दे आता, विसरली, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेलच. तर आता आमची जे काही हसी मजाक आहे ते आता चालूच असणार आहे. आणि चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.